श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत. सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तो हा दिवस मकर संक्रांत. संपूर्ण भारतात मकर संक्रांत वेगवेगळ्या स्वरूपात साजरी केली जाते, तसेच वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. या कालावधीत सूर्य उत्तर दिशेकडे सरकतो, म्हणूनच हा सण उत्तरायणामध्ये येत असतो. हिंदू पंचांगाप्रमाणे मकर संक्रांत पौष महिन्यात येते. या दिवसांमध्ये शेतात आलेले धान्य, फळे महिला एकमेकीला वाण देतात. हरभरे, ऊस, बोर, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी बोळक्यात ठेवून त्याचे पूजन करतात. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. आपल्या संस्कृतीमध्ये संक्रांत ही देवता मानली गेली आहे व ती वेगवेगळ्या वाहनावर बसून येते अशी मान्यता आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हटले जाते. या दिवशी हवामानानुसार होणाऱ्या सर्व शेंगा भाज्या, फळभाज्या, तीळ मिश्रित भाजी, तीळ मिश्रित भाकरी, खिचडी हे पदार्थ आवर्जून केले जातात. हा काळ थंडीचा असल्याने शरीरात उष्णता निर्माण होण्यासाठी आहारात जास्तीत जास्त तीळ वापरले जातात. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिला हळदी कुंकुम करतात व वाण देतात. वरील देवी भागवतातील श्लोकानुसार मकर संक्रांतीला दानाचे विशेष महत्त्व आहे. विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान आदी सर्व प्रकारची दाने आपले पूर्व प्रारब्ध शुद्ध करून आपल्या पितरांना सद्गती देतात. म्हणूनच सत्कार्याला दान व श्री दत्तधाम येथे अन्नदान केल्याने श्री स्वामी महाराजांचे व भगवान श्री सूर्यनारायणाचे आशीर्वाद निश्चित आपणास प्राप्त होतील.